श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. हे ज्ञानेश्वरा मावले ज्ञानराज मावले माऊली ज्ञानेश्वरा मावले ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मावले ज्ञानराज मावले माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. बहु काला गोड झाला असा हा दिव्यत्वाचा काला साई सेवा ग्रुप तिसगाववाडी यांच्या प्रयत्नामधून समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ या सर्वांच्या सहकार्यामधून गोड असणारा हा प्रासादिक स्वरूपाचा काला संपन्नतेकडे गेला. आज या काल्याच्या कीर्तनासाठी आजूबाजूची पंचक्रोशीतली सर्व क्षेत्रातली मंडळी आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. आमचं भजनी मंडळी उपस्थित आहे. आमचे राहुल महाराज आहेत, आमचे मगर महाराज आहेत, आमचे शिवाजी महाराज आहेत, अण्णासाहेब महाराज गागरे आहेत. तसेच खरोखर मी धन्यवाद देतो की आपण ही परंपरा जागृत ठेवली. आमचे परमश्रद्धेय परमादरणीय साई सेवा ग्रुपचे संस्थापक आदरणीय यांना हीच अडचण यांची संजय भाऊ नालकर की ज्यांनी संस्थापक अध्यक्ष राहून हे कार्य अविरतपणे चालू ठेवलं. आमचे या कार्यक्रमाचे एक नुना या पारायणाचे अध्यक्ष आणि गत 16 वर्षापासून अखंड 2-3 दिवसात ज्यांचा माझा निकडीचा संवाद आहे ते बघा योगायोगानं बाबांच्या सेवेमध्ये आहेत, बाबांचं सेवाकार्य त्यांच्या हातात आहे असे आमचे भास्कररावजी घुले पाटील, खरोखर मी तुम्हालाही धन्यवाद देतो. ते भक्तीचं सातत्य आपण जपलेलं आहे, मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जपलेलं आहे. मग बाळासाहेब नरोडे असतील, उत्तम भाऊ मुळे असतील, सीताराम नरोडे, समीर भाऊ कडू असतील, बाबासाहेब देशमाने असतील, संजय देशमाने, सचिन भाऊ उत्तम कडू असतील, अशोक भाऊ देशमाने, ही सर्वच मंडळी आणि ज्यांची उणीव मला भासते असे आमचे परमप्रिय सचिन भाऊ कडू, खरोखर या सर्वांच्या असणाऱ्या प्रयत्नामधून हा संकल्पित असलेला सोहळा अविरतपणे चालू आहे. आज या कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित राहिलेले, जिथं जिथं माझा काला आहे तिथं आवर्जून उपस्थिती राहून उपस्थिती दाखवण्याचं काम ज्यांचं आहे असे रिटायर तलाठी आणि खंडाळा, कोली खंडाळा या गावचे निवासी असणारे अशोकजी पवार साहेब, नारायणी सेनेचे महाराष्ट्र राज्याचे ते अध्यक्ष आहेत. ते जिथे जातील तिथं माझा मेसेज पडला तर ते पार 200-300 किलोमीटरवर पण येतातच. आजही ते या ठिकाणी आले, त्यांनाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. परत सर्वांना धन्यवाद देतो. तुम्ही सर्वांनी या पवित्र आणि महान असणाऱ्या ईश्वरीय कार्याची शोभा अशीच अविरतपणे वाढवावी. भव्यत्व आणि दिव्यत्व या दोन कारणानं ईश्वराची भक्ती ही सजते, फुलते आणि वाढते आणि म्हणून ती वाढवण्याकरिता आपण अतोनात प्रयत्न करा. एवढंच सद्गुरू साईनाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि असंच अविरत कार्य भगवंताच्या हातानं आपलं घडो. परत एकदा आमचे परमसद्य परमादरणीय व्यासपीठ चालक हरिभक्तीपरायण गणेशजी महाराज मुसमाडे यांचेही मी धन्यवाद देतो की आपण सूत्रसंचालित केलेला हा या वर्षाचा गोड असणारा पारणाचा सोहळा यथासांग पद्धतीने पार पडला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. माझ्याबरोबर आलेले आमचे परमश्रद्धेय परमादरणीय नवनाथ भोगमी यांनाही धन्यवाद देतो. आणि तुम्हाला सर्वांना विनंती करतो, ज्यांना कोणाला माऊलीच्या सोहळ्यामध्ये जाणं शक्य नसेल त्या सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, 21/6/2025 ते 7/7/2025 या कालखंडामध्ये ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या भक्तीचा प्रसाद म्हणून दरवर्षी श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पंढरपूर असा आमचा पायदिंडी सोहळा असतो. ज्यांना ज्यांना येणं शक्य असेल त्यांनी आमच्या या दिंडीमध्ये सहभागी व्हावं. साईबाबांबरोबर आपण सर्वजण पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला जाऊ. परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. बोलता बोलता एखादा शब्द वाईट वाटला असेल, कोणाला कोणाच्या भावना दुखवल्या असेल तर मी त्रिवार माफी मागतो. जे काही चांगलं आहे संत सज्जनांचं, सद्गुरू साईनाथांचं आहे. आपल्या जीवनात आणा, आचरणात आणा, जीवन धन्य बनल्याशिवाय राहणार नाही. कंठी धरिला.